पोर आज काय फार आलं नाही.
बापासला नाही रागवू, बापासला नाही येऊन देत.
हा ना.
मटकी नाही घेतली सुकी. बघ बघ आवाज. चिप्स आणायचे खायला. घेवडी एक.
काय खायचं आज
मला लय खाऊशी वाटले का? मी खाऊ का? हा, चिप्स चालेल ना?
काय?
मी खाल्लं तुम्हाला घ्यायचे का? श्री स्वामी समर्थ. या जेवायला, जेवायला या जेवायला. अहो चोडी खायला या.
दिसत पण नाही.
आपणच दिसतो ना, दिसत नाही, फक्त ते नाही दिसत त्यांना, आपण दिसतो.
हा.
काय आहे?
फार बंद केलं ना हातच्या म्हटलं. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. जेवायला या. नको बाबा,
पिंक आहे का?
तिकडनं आलं. नमस्कार राकेश दादा, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. जेवायला या राकेश दादा, जेवायला या. नमस्कार मंडळी, लाईक डन. बाबा आलेत, बाबा, बाबा आलेत बाबा. ताई आज जेवण लेट? हो हो, जेवण नाही, रोजचाच टाइम आहे, रोजचाच टाइम आहे, फक्त लाईव्ह घेतले जेवताना. राकेश दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. या जय भाऊ नमस्कार. अश्विनी ताई माझं जेवण झालंय. ओके ओके, आमचंही आता चालू आहे. 1 वाजता थोडंसं लेट झालं, जास्त नाही. मी हसतो तुम्ही पण हसा. हो हो, तुम्ही हसता आम्ही पण हसतो. ए बाबांना विचार जेवण झालं?
बाबा जेवलेत बाबा. विचारलं.
कोण म्हणजे बाबा नाही.
हाय बाबा बघताय.
तेच आपल्याला बघतात ते.
व्हिडिओ खूप छान आहे तुमचे, धन्यवाद राकेश दादा.
नाही तर बघ.
इथून बघ ना बाबा जेवले का?
नाही बघ.
मग मला जेवू दे नीट बस. बस नीट.
तू आवाज तर दे.
तू आवाज दे ना म्हणा, बाबा जेवले का तुम्ही? बोल.
धन्यवाद दादा.
बोल बाबा.
कुठं आणि कोण म्हणजे बघ.
अनुला काहीतरी मेसेज पाठवा हो.
तुला दिसत नाही का?
अनुला काय श्रावण पडला का नाही म्हणजे कळलं नाही. पडला का नाही कळलं नाही, पण श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्याचे सोमवार असतात. अजय भाऊ कामावर आहे का? हो हो, कामावर आहे. कालपासून जॉईन झाले. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. अनुसया, अनुसया म्हटले तुला काय खात आहे बाळा? अनुसया बाळा म्हटले नाही तर काय खाते विचारते. आज चुकली अनुसया, आज चुकली. तोंड एवढं एवढं झालं आज. खोकला सर्दी.
अरे.
ती बोलते दिसत नाही. सर्व सदस्यांना लाईव्हवर सर्व सदस्यांना नमस्कार म्हणत आहे. सॉरी, लाईक करा आणि कॉमेंट्स करा म्हणत आहे राकेश दादा. धन्यवाद राकेश दादा. जीवनाच्या वाटेवर श्री रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ तुम्हाला दादा. लाईव्हवर सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार म्हणत आहे आम्ही पुणेकर. ए बाबू इकडे, बाहेर नको जाऊ, इकडे.
तिला उभी नको राहू, तिला मुलगी आहे.
तुझे जेवण करण्याची पद्धत लई भारी मस्त आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मुंबईला 4 दिवस झाले पाऊस नाही. इकडे पण पाऊस नाही, 4 दिवस झाले इकडे पण पाऊस नाही. बाळाव
आणू.
चला घ्या. काय कळलं नाही का बोलले? स्वतः विचारून घ्या कुठं म्हणजे जेवताना बोलत नाही असं म्हणताय का तुम्ही? जेवताना बोलत नसते असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
बाय सर्वांना. धन्यवाद धन्यवाद. बाय राकेश दादा, बाय. हाय गावले, नमस्कार. हाय हाय. ताईंची तब्येत कशी आहे? तुषार दादा, ताईंची तब्येत कशी आहे? लाईक डन, धन्यवाद गावले. कमी खर्चात वाढ, कमी खर्चात वाढ म्हणजे कळलं नाही. जेवण करताना जेल ओके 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 ओके. धन्यवाद धन्यवाद सांगितल्याबद्दल. गावाले नमस्कार म्हणत आहे. आम्ही पुणेकर दादा आहे. नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही तुषार दादा. ओके ओके, तुम्ही जेवण करून या नंतर. चालतंय चालतंय. आहे आहे, खाली आहे. आम्ही पुणेकर. हे वरचे दादा काय म्हणताय बघा. आहे, तुम्हाला उत्तर भेटेल त्याचंही.
अनु, ए अनु, अनु, आवाज दे ना. त्याच्यात भात आहे.
हं?
दे थोडंसं.
गरमच नव्हतं खाल्लं.
हा.
गरम नाही खाल्ला. करू थोडं भात या ना, चपाती घ्या की.
लागलं. भूक नव्हती एवढी.
ते भात जास्त खात नाही म्हणून भातच नाही लावला.
हा.
नाही, मी भात लावणार होते.
नाही नाही, मला वाटलं गरम ते.
पाणी पाहिजे.
हम्म.
दुसऱ्या चंदीत
हम्म?
दुसऱ्या चंदी करलाय माझा चंदी.
नाही, मला दोन पाहिजे.
हो हो, गावाला असंच होतं, प्रॉब्लेम येतो मग लाईव्ह म्हणजे काही नाही टाकलं का मग प्रॉब्लेम येतो ना तुषार दादा.
मला बटाटा दोन पाहिजे.
त्यासाठी मी सुद्धा म्हणजे मला लाईव्ह वगैरे घ्यायचं, हे गावी होते तरी थोडीशी मी घेत होते लाईव्ह, जास्त नव्हते घेत पण व्हिडिओ टाकत होते. श्रीधर दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला पुणेकर.
हा.
दोन पाहिजे.
राजश्री खूप छान आहे. ओके ओके, आणि काळजी घ्या त्यांची, काळजी घ्या.
बस कर.
महेश दादा नमस्कार. नामदेव दादा नमस्कार. दादा ताई ताई इकडे आहे बायको. दादा ताई, हो मी तेच म्हटलं ना.
बस कर.
हा, ठीक आहे.
का माझा नवरा आहे ना,
पाणी कशाला
खोकला येतो ना बाळा,
नवरा आहे की माझा.
टाकून दिलं?
खोकला येतो.
तुमच्यावरची कॉमेंट्स कोणाचे आहे ती पहिले बघा.
टाकून दिलं.
आम्ही पुणेकर कॉमेंट्स आहे ती तेच आहे माझ्या नवरा, आणि मला काही गरज नाही. तुम्ही बॅक जाऊ शकता लाईव्ह मधून, कॉमेंट चांगल्या येत नसेल तर बॅक जाऊ शकता तुम्ही. आणि आग्रहाचं निमंत्रण नाही तुमच्यासाठी.
हा, माझ्याकडे दे, माझ्याकडे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सांगितल्याबद्दल. जेवणाच्या वाटेवर दादा, धन्यवाद. भीमताई लाईक डन केले, धन्यवाद. हा तेच आहे. भीमताई धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. सगळ्यांवर प्रेम करतो माणूस की नात्याने. हो हो, माणूस की नात्याने तर आम्ही सर्वांवरच प्रेम करतो. प्रदीप दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आई, अजून खायचं मला.
बस, खोकला येतोय, खोकला येतोय.
हा.
अरे बाबा, खोकला येतोय बटाट्याने.
हो हो, समजलं समजलं. ओके, तुम्ही सांगितलंय धन्यवाद. तुम्ही सांगितलंय धन्यवाद.
नाही येऊ का आता?
काय
बटाटा नाही राहिलं बाळा.
मी छोटच टाकलेला.
थोडंच टाकला होता आजीने. हे बघ, नाहीये. एक आहे, एक एकच आहे एवढंच.
मला दोन पहिले
<clears throat> भीमताई हॅलो ताई.
दोन पहिले दोन पहिले दोन.
मानकर दादा नमस्कार. भीमताई नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. आम्ही पुणेकर दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. नमस्कार बंधू, नमस्कार नमस्कार सर्वांनाच नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
हम्म.
नवीन असेल तर नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. काय काय ते
बने.
हे बघ इकडे, हे बघ, हे बघ, हे बघ.
बोली इकडे आहे ना बोली. हे बघ इथे घे ना.
आणि मस्त ऊन आलं.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. हा.
हम्म.
ऊन आलंय.
नको जाऊ उन्हामध्ये, इकडे. तुला बोल.